नमस्कार. आज आपण एका मोठ्या सायबर हल्ल्याबद्दल बोलणार आहोत. जॅग्वार लँड रोव्हर म्हणजे जे एल आर यांच्यावर हा हल्ला झालाय.
हो, आणि याचे परिणाम खूप खूप गंभीर दिसत आहेत.
अगदी. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यावरून तर हे स्पष्ट आहे की जे एल आरच्या कामकाजावर मोठा परिणाम झाला.
हम्म सुरुवात कशी झाली याबद्दल काय माहिती आहे?
सुरुवात म्हणजे एकदम धक्कादायक. अनेक उत्पादन युनिट्समधलं काम थांबलं.
थांबलं म्हणजे पूर्णपणे?
हो, कर्मचाऱ्यांना घरी थांबायला सांगितलं गेलं आणि त्यांच्या ज्या महत्वाच्या I T systems आहेत त्या बंद पडल्या. म्हणजे विचार करा, किती मोठा फटका बसला असेल.
नक्कीच, हा एक खूप मोठा व्यत्यय होता.
बरं, मग याचा परिणाम नक्की कुठे कुठे झाला? म्हणजे कोणते कारखाने वगैरे?
हो, तर प्रामुख्याने Halewood, Solihull आणि Wolverhampton इथला जो इंजिन प्लांट आहे तिथे उत्पादन थांबलं.
अच्छा.
आणि फक्त उत्पादनच नाही तर कार विक्रीवर सुद्धा परिणाम झाला.
हो ना, आणि गंमत म्हणजे एक सप्टेंबरला नवीन वाहन नोंदणी प्लेट्स येणार होत्या.
अगदी, त्यामुळे मागणी वाढणार होती अशी अपेक्षा असतानाच हा हल्ला झाला.
काय योगायोग आहे बघा.
आणि इथे एक महत्वाची गोष्ट अशी आहे की हा फटका फक्त जे एल आरला नाही बसलाय.
अच्छा, म्हणजे?
म्हणजे ह्याची झळ जी आहे ती संपूर्ण पुरवठा साखळीला म्हणजे सप्लाय चेनला बसली आहे.
हं. बापरे.
हो, जे छोटे पुरवठादार आहेत त्यांनाही त्यांचं काम कमी करावं लागलं.
हं.
पण खरा त्रास होतोय तो गॅरेजेसना आणि ग्राहकांना.
कसं काय?
आता बघा, जे स्वतंत्र गॅरेजेस आहेत ना, त्यांना स्पेअर पार्ट्स मिळणं जवळपास अशक्य झालंय.
हं. अरे देवा.
एक उदाहरण घ्यायचं तर युकेमधले एक गॅरेज आहे नायवूड एक्सप्रेस.
हं.
त्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांना दुरुस्तीसाठी नक्की कुठला पार्ट हवाय हे त्यांच्या सिस्टीममध्ये बघताच येत नाहीये.
काय सांगताय? म्हणजे पार्ट कोणता मागवायचा हेच कळत नाहीये.
अगदी. आणि अशीच गत ऑस्ट्रेलियातल्या एका पार्ट स्पेशलिस्टची आहे, ॲलन हॉवर्ड म्हणून.
म्हणजे जगभरात परिणाम दिसतोय याचा.
हो, आणि यामुळे होतंय काय की अनेक ग्राहकांच्या गाड्या दुरुस्तीसाठी गॅरेजमध्ये नुसत्या पडून आहेत.
हे तर फारच अवघड आहे ग्राहकांसाठी. बरं, पण या सगळ्यामागे कोण आहे, काही कळलंय का?
हो, तिथे एका ग्रुपचं नाव पुढे आलंय, Scattered Lapsus Hunters असं काहीतरी नाव आहे त्यांचं.
अच्छा, हॅकर्स ग्रुप आहे का हा?
हो, सायबर गुन्हेगारांचा ग्रुप. त्यांनी जबाबदारी स्वीकारली आहे म्हणे आणि कंपनीच्या आतल्या सिस्टीमचे काही स्क्रीनशॉट्स पण शेअर केलेत ऑनलाईन.
अरे बापरे.
सध्या तपासणी चालू आहे म्हणा, पण जे एल आरने एक गोष्ट स्पष्ट केली आहे की ग्राहकांचा कोणताही वैयक्तिक डेटा चोरीला गेल्याचा पुरावा अजून तरी मिळालेला नाहीये.
काय? हम्म, हे थोडं थोडं दिलासादायक आहे म्हणायचं.
हो, पण जर आपण या घटनेकडे मोठ्या चित्रात पाहिलं तर जे एल आरसाठी हे संकट एका खूप नाजूक वेळी आलेलं आहे.
नाजूक वेळी म्हणजे?
म्हणजे बघा ना, कंपनी आधीच वाढलेला उत्पादन खर्च आणि अमेरिकेने लावलेले टॅरिफ्स यामुळे कमी नफ्याच्या दबावाखाली होती.
हो, हे खरंय.
या वर्षीच जे एल आरने टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजे टी सी एस त्यांच्यासोबत सायबर सुरक्षा आणि I T infrastructure सुधारण्यासाठी तब्बल आठशे मिलियन पाऊंडचा करार केला होता.
हो हो टी सी एस. आठशे मिलियन पाऊंड म्हणजे जवळपास साडेनऊ हजार कोटी रुपये.
अगदी.
एवढी मोठी गुंतवणूक करून सुद्धा असा हल्ला होतो.
हे काय दर्शवतं?
हेच दर्शवतं की आजच्या काळात सायबर सुरक्षा म्हणजे फक्त मोठी गुंतवणूक नाहीये, ती एक सतत चालणारी म्हणजे कंटिन्युअस प्रक्रिया आहे.
बरोबर.
आणि विशेषतः जेव्हा मोठ्या कंपन्यांच्या सिस्टम्स एकमेकांशी इतक्या इतक्या जोडलेल्या असतात, तेव्हा एका ठिकाणची कमजोरी संपूर्ण नेटवर्कसाठी धोकादायक ठरू शकते.
म्हणजे एक जरी कडी कमजोर असली तरी सगळी साखळी धोक्यात येते.
अगदी बरोबर.
तर मग आता सध्या परिस्थिती काय आहे? काम अजूनही थांबलेलंच आहे का?
हो, सध्या तरी उत्पादन थांबलेलंच आहे आणि ज्या सिस्टम्स बंद पडल्यात त्या पूर्ववत करण्याचं काम खूप गुंतागुंतीचं आहे असं दिसते. वेळ लागेल त्याला.
हम्म.
या एका घटनेनं हे अगदी स्पष्ट केलंय की जागतिक पातळीवरच्या मोठ्या कंपन्या आणि त्यांच्या ज्या विस्तृत सप्लाय चेन्स आहेत, त्या सायबर हल्ल्यांसाठी किती सोपं लक्ष्य ठरू शकतात, किती वल्नरेबल आहेत.
हो. अगदी. यातून शिकण्यासारखं खूप आहे.
आणि यामुळं एक कळीचा प्रश्न पण उभा राहतो.
कोणता?
की अशा घटनांमुळं कंपन्या त्यांच्या संपूर्ण सप्लाय चेनमधील प्रत्येक भागीदाराच्या सायबर सुरक्षेबद्दल अधिक गांभीर्याने विचार करतील का?
हम्म, हा महत्वाचा मुद्दा आहे.
कारण आजच्या डिजिटल जगात जिथे सगळे व्यवसाय एकमेकांवर अवलंबून आहेत, तिथे सायबर सुरक्षेची जबाबदारी फक्त एका कंपनीची नसते.
तर ती सगळ्यांची मिळून असते, बरोबर.
अगदी. ती एक सामायिक जबाबदारी कशी होऊ शकते यावर विचार करण्याची आणि खरं तर कृती करण्याची गरज आहे. नुसतं स्वतःच्या सिस्टम सुरक्षित करून नाही चालणार आता.
म्हणजे संपूर्ण इकोसिस्टीम सुरक्षित कशी राहील हे पाहावं लागेल.
बरोबर. हाच खरा विचार करण्यासारखा मुद्दा आहे या घटनेतून.